नमस्कार, मी मृणाल, Mrunalcooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या तोंडाची जिभेची चव वाढवण्यासाठी आपण विविध प्रकारची लोणची करतो. त्यामध्ये लिंबाचं, कैरीचं, ओल्या हळदीचं, आवळ्याचं अशा विविध प्रकारची लोणची करतो आणि आपल्या जेवणाच्या पानातील ताटातील डावीकडील बाजू सजवतो. थंडीचा सीझन आहे, बाजारात आवळे भरपूर येत आहेत आणि त्यामुळे मी आज आवळ्याचं लोणचं करते आहे. गॅस चालू केलेला आहे आणि एका कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि आवळे वाफून घेणार आहे. हे पाव किलो आवळे आहेत. आवळ्यामध्ये प्रोटीन्स, कॅल्शियम आणि मुख्य म्हणजे सी vitamins भरपूर प्रमाणात असतात. त्याशिवाय फायबर्स, मिनरल्स भरपूर असतात आणि त्यामुळं आवळा हा बहुगुणी आहे आणि थंडीच्या दिवसात त्याचा प्रत्येकाने आहारात उपयोग केला पाहिजे. मिठाच्या पाण्यात धुवून पुसून घेतलेले आवळे मी आता या गरम पाण्यात सोडते आहे आणि 5 मिनटं उकळून घेणार आहे. पाव किलो आवळे मी वाफायला ठेवले आहेत. चवीनुसार मीठ, थोड्याशा 2 मिरच्या तिरक्या चिरून घेतल्या आहेत आणि आल्याचे तुकडे घेतलेत, 2 चमचे बडीशेप, 2 लिंब आहेत, इथं 2 वड्या खडा हिंग आहे. खडा हिंगाचा वास खूप सुंदर येतो. 3 चमचे मोहरीची डाळ आहे, 2 चमचे मेथीची डाळ आहे, गूळ आहे आणि इथं मी कैरीच्या लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडं काश्मीरी लाल तिखट असेल तर तुम्ही त्याचा वापर करा. आवळे वाफवायला मी दुसऱ्या गॅसच्या शेगडीवर ठेवले आहे आणि त्याच्यावर मी झाकण ठेवते आहे. पहिल्या शेगडीवर मी कढई तापत ठेवलेली आहे. 3 चमचे मोहरीची डाळ आहे, ती मी थोडीशी भाजून घेते आहे, म्हणजे त्यातला ओलावा कमी होईल, कच्चेपणा कमी होईल. मोहरी आपली भाजून झालेली आहे, ती मी खाली काढून घेते आहे. भाजलेली मोहरी मी एका छोट्या ताटलीत काढून घेतलेली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मेथ्या मी तळून घेते आहे. मेथ्या तळल्यामुळं खमंग वास येतो मेथ्यांचा आणि लोणचं पण खमंग होतं. मेथ्या छान तळून झाल्या आहेत, त्यांचा रंग पण बदललेला आहे. मी आता इथं मेथ्या काढून घेते आहे. मेथ्यांचा खमंग वास सुटला.
आवळे आपले वाफून झाले आहेत. मी गॅस बंद करते आहे आणि आवळे गार करून घेते आहे. याच कढईत मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. मी याच्यामध्ये फोडणी करून घेणार आहे. आपल्याला फोडणी गार करून घ्यायची आहे, त्यामुळे ही प्रथम करून घ्यायची. एक चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडते आहे. मी गॅस बंद करून घेते आहे. मोहरी छान तडतडली आहे. तेल थोडंसं गार झालेलं आहे. मी याच्यामध्ये हिंग घालून घेते आहे. थोडीशी हळद घालते आहे. फोडणी थोडीशी गार करून घेते आहे. आपलं तेल कोमट झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालून देते, म्हणजे आपल्या लोणच्याला रंग छान येईल. आता ही फोडणी मी गार करायला ठेवणार आहे. आवळे मी बाहेर काढून घेतलेत गार होण्यासाठी. आवळे वाफवलेलं पाणी टाकून द्यायचे नाही, त्याचं तुम्ही सरबत करू शकता किंवा आमटी भाजीमध्ये वापरू शकता. इथं मी लोणच्यामध्ये सुद्धा लागलं तर ह्याचा वापर करणार आहे. आवळे आणि फोडणी गार करायला ठेवली आहे. तोपर्यंत मी इथं जी बडीशेप घेतली आहे ती आणखीन हिंगाच्या वड्या घेतल्यात, त्या मी बारीक कुटून घेणार आहे. आवळे गार झालेले आहेत आणि त्याच्या मी आता फोडी करून घेते आहे. कळी उमलावी फूल उमलावं तसं या पाकळ्या उमलतात, काहीही त्रास होत नाही. हे लोणचं घालताना तुम्ही आवळे कच्चे पण चिरून त्याचं लोणचं घालू शकता. इथं मी मोहरी फेसून घेणार आहे. फेसून घेणार आहे म्हणजे काय करणार आहे, आता ही मोहरी मी मिक्सरच्या भांड्यात घालते. याच्यामध्ये आवळ्याचं पाणी घालते आणि मिक्सरमधून हे मिश्रण मी काढून घेणार आहे. मोहरी फेसून झालेली आहे, त्यामुळं आता परत हिला रवीनं घुसळण्याची गरज नाही आहे. मिक्सरमधून आपण ती घुसून घेतलेली आहे. आवळ्याच्या फोडी मी एका पसरट भांड्यात म्हणजेच कुंड्यात काढून घेते आहे.
मोहरीचा दर्प एवढा सुटलेला आहे, खूप छान. खमंग काकडी करताना पण मोहरी फेसून घालायची पद्धत आहे. आलं आणि मिरच्यांचे तुकडे मिरच्यात घालून घेते आहे. कुटलेली बडीशेप घालते आहे. मीठ मी आत्ता थोडंच घालून घेते आहे, नंतर लागेल तसं घालायचं आहे. कैरीचा लोणच्याचा मसाला घालते आहे. माझ्याकडं काश्मीरी लाल तिखट नाही आहे म्हणून मी हे वापरते आहे. कुटलेला खडा हिंग घालते आहे. तळलेल्या मेथ्या घालते आहे. लोणचं सगळं एकत्र करते आहे. दोन लिंबांचा रस पिळून घेते आहे. गार झालेली खमंग आणि चुरचुरीत अशी फोडणी मी लोणच्यावर घालून घेते आहे. आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. ह्याच्यात नुसते आवळेच नाही आहेत तर आलं आहे, मिरची आहे, लिंबाचा रस आहे, बडीशेप आहे. या सर्व जिन्नस आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात तसेच पचन सुधारतात, म्हणून यांचा वापर या लोणच्यामध्ये केला आहे. तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. आवळे तुरट, आंबट, थोडेसे गोड असतातच चवीला. आपलं पौष्टिक बहुगुणी असं आवळ्याचं खूप छान सुंदर दर्प मोहरीचं असलेलं आणखीन दरदार असा खार सुटलेलं लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. मोहरी फेसून केलेलं लोणचं एकदा तरी करून बघा.
एकदम चविष्ट लागतं. आल्याचं आणि ओल्या हळदीचं लोणचं हे पण आमच्या चॅनलवर आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. परत परत भेटणारच आहोत. थंडीमध्ये जे काही स्पेशल पदार्थ आहेत ते घेऊन परत नक्कीच येणार आहे. तोपर्यंत स्वस्थ राहा, आवळा खाऊन निरोगी राहा. रोज कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आवळ्याचं सेवन करा. धन्यवाद.